तर आपला partner code जो आहे ज्ञानेश्वरी ट्रेडिंग फर्मचा, तो ॲड कसा करायचा, ज्याचं न्यू अकाउंट आहे त्यासाठी किंवा ज्याचं ऑलरेडी XMला अकाउंट आहे त्यासाठी. ह्या इथे जर आलो आपण तर रिअलवर क्लिक करून न्यू अकाउंट ओपन करावं लागतं. त्यासाठी इथे प्लसवर क्लिक करायचं, रिअल अकाउंटवर क्लिक करा, MT5 select करा, MT4 नको, आता MT5 चालू आहे, कंटिन्यू करा. स्टँडर्ड इथं वेगवेगळे अकाउंट टाईप्स दाखवतात, स्टँडर्ड, मायक्रो, अल्ट्रा लो आणि शेअर्सचं. स्टँडर्ड अकाउंटला स्प्रेड जास्त आहे, फक्त त्याचा एकच बेनिफिट आहे, त्याला अमाऊंट Deposit तुम्ही फर्स्ट $100 जर केले तर ते डबल होतात, म्हणजे $100पर्यंत जर केले तर ते $200 होऊ शकतात. गरज असेल तर करा, कारण स्प्रेड जास्त आहे, नाहीतर आपलं अल्ट्रा लो अकाउंट सिलेक्ट करा. हे सगळ्यात बेनिफिट आहे. XNSला जसं आहे, सगळ्यात कमी जर कुठं स्प्रेड असेल तर 0.8 आहे, ह्यालाच आहे, त्यामुळं हे जास्त चालतं आहे. आणि आपण याला ह्या XM जे आपल्या थ्रू आहेत, जे आपला partner code टाकून यूज करतात त्यांच्यासाठी Deposit आणि Withdrawal आपण सपोर्ट करतो आहे मोठ्या अमाऊंटपर्यंत. अजून तरी काही प्रॉब्लेम येत नाही आहे आणि आपण प्रयत्न करतो आहे की ते आपल्याकडे जेवढे क्लायंट असतील, जेवढे आपल्या पार्टनर कोडने रजिस्टर करतील त्यांना आपण पूर्ण सपोर्ट करतो आहे. तर अल्ट्रा लो सिलेक्ट करा, मायक्रोची काही गरज नाही, त्याला पण स्प्रेड जास्त आहे. Ultra low continue, इथे लिव्हरेज सिलेक्ट करा, 400च्या 300-400 सिलेक्ट करा, जास्त नका करू. आणि इथे have a partner code हा जो ऑप्शन येतो, इथे एंटर हिअरमध्ये आपला जो partner code आहे, तर काय partner code आहे आपला 9RCJR, हा partner code टाका, I डिक्लेअरला क्लिक करा, कंटिन्यू करा, एवढंच आहे. आणि काही प्रॉब्लेम असेल तर मी नंबर ॲड करतो इथं, त्या नंबरला बिनधास्त तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता any time. Thank you.